ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय तिसरा, कर्मयोग. कर्म केल्याशिवाय राहणे अशक्य आहे, भाग पहिला. ओव्या आहेत एकोणपन्नास व पन्नास. कर्माला सुरुवातच केली नाही किंवा कर्मत्याग केला म्हणजे नैष्कर्म्यावस्था प्राप्त होते असा जो समज आहे तो चुकीचा आहे असे भगवंतांनी मागच्या श्लोकात स्पष्ट केले. आता भगवंत कर्म करणे कसे अपरिहार्य आहे ते स्पष्ट करणार आहेत. श्लोक पाचवा. नाही कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत कार्यते ह्यवशः कर्म सर्व प्रकृतिजैर्गुणैः. कारण काहीतरी कर्म न करता क्षणभर देखील कोणीही केव्हाही राहू शकत नाही. प्रकृतीजन्य गुण परतंत्र अशा प्रत्येकाकडून कर्म करवीत असतात.
जव निरार्तता नाही तव व्यापारू असे पाही, मग संतुष्टीच्या ठाई कुंठे सहजे.
जोपर्यंत निरीच्छता प्राप्त झाली नाही तोपर्यंत कर्म करणे हे राहणारच असे समज व मग आत्मतृप्ती प्राप्त झाली असता कर्म सहजच थांबते.
म्हणून ऐके पार्था, जया नैष्कर्म्यपदी आस्था, तया उचित कर्म सर्वथा त्याज्य नोहे.
म्हणून अर्जुना ऐक, ज्याला नैष्कर्म्य स्थितीची तीव्र इच्छा आहे त्याने आपली विहित कर्मे टाकणे मुळीच योग्य होणार नाही. नैष्कर्म्यावस्था प्राप्त होण्यासाठी कर्मच करायचे नाही ही जी मनुष्यांची धारणा आहे ती चुकीची आहे असे मागच्या श्लोकात भगवंतांनी स्पष्ट केले. या श्लोकात श्रीकृष्ण कर्मत्याग करणे कसे अशक्य आहे ते स्पष्ट करीत आहेत. एकदा मनुष्य जन्म प्राप्त झाल्यावर कोणालाही कर्म न करता राहता येणार नाही. मग मनुष्याची इच्छा असो वा नसो तो कर्म करणारच. कर्म करायचे किंवा नाही करायचे हे सर्वथैव मनुष्याच्या इच्छेवर अवलंबून नाही. अगदी जन्मलेले बाळ सुद्धा हातपाय हलवतं, भूक लागली की रडतं. मनुष्याला पंचज्ञानेंद्रिय मिळालेली आहेत. जीभ चव घेणार, बोलणार, कानावर शब्द पडणार, त्वचेला अगदी बारीक टोचलेला काटा सुद्धा करणार, नाक श्वासोच्छ्वास करणार, गंध घेणार, डोळे उघडे असले की काही ना काही दृश्य दिसणारच आणि मिटलेले असले तरी आणि जागेपणी सुद्धा मनश्चक्षू पुढे काही गोष्टी तरळणार. मनुष्य झोपला असला तर स्वप्न पाहणार. या झाल्या आपल्याला ज्ञात असलेल्या क्रिया. पण रुधिराभिसरण, खाल्लेल्या अन्नाचे पचन, नानाविध पेशींचं कार्य, श्वासोच्छ्वास, पापण्यांची उघडझाप या क्रिया मनुष्याच्या नियंत्रणाखाली नाहीत. त्या अखंडित चालू असतात. स्थूल देह हा अन्नमय कोश आहे, अन्नावरच जगणारा आहे. तेव्हा देह कार्यक्षम राहण्यासाठी अन्नाची आवश्यकता आहे व ते मिळवण्यासाठी कर्म केलेच पाहिजे.
गृहस्थ असेल तर तो काहीतरी कामधंदा करेल, संन्यासी असेल तर भिक्षा मागेल किंवा उपलब्ध कंदमुळांवर निर्वाह करेल, पण अन्नाशिवाय काही राहता येणार नाही. तेव्हा अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा आहेत व त्याशिवाय मनुष्याला जगता येणार नाही. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात की कोणीही प्राणी एक क्षण सुद्धा कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. त्याचे कारण त्यांनी सांगितले आहे की देहाकडून होणारे कर्म हे प्रकृतीजन्य गुणांकडून होत असतं. कर्मत्याग पक्षातला दुसरा दोष म्हणजे जीव प्रकृती परतंत्र असल्यामुळं प्रकृती जीवाला कर्मे करायला भाग पडते, त्यामुळे सर्व कर्म संन्यास अशक्य आहे. पंचमहाभूते व त्रिगुण यांनी ही अष्टधा प्रकृती बनलेली आहे असे पुढे गीतेतच सांगितले आहे. पंचमहाभूते व त्रिगुण यांच्या सहाय्यानं ही सृष्टी आकाराला येते. सत्व, रज व तम असे तीन गुण आहेत. त्यांचे कार्य, गुणवैशिष्ट्य चौदाव्या अध्यायात आलेली आहेत. अष्टधा प्रकृतीपासून निर्माण झालेल्या प्रत्येक गोष्टीत या त्रिगुणांचे मिश्रण असते. इथली प्रत्येक गोष्ट ही त्रिगुणात्मक आहे. प्रत्येक गुण एकमेकांवर मात करण्याचा प्रयत्न करत असतो व प्रत्येक वेळी एखादा गुण प्रबल होत असतो. त्यामुळे अंतःकरणात अनेक संकल्प, कामना, रागद्वेषादी विकार निर्माण होत असतात. हे संकल्प, कामना जीवाला कर्मात प्रवृत्त करत असतात. थोडक्यात प्रकृती जीवाला कर्म करायला भाग पाडत असते. एक क्षणभरही मनुष्य कर्म न करता राहू शकत नाही असे म्हणून श्रीकृष्णाने कर्म या शब्दाची व्याप्ती किती वाढवलेली आहे ते दिसून येतं. ज्ञानदेव कर्म कुठपर्यंत करावे लागेल ते सांगताना म्हणतात की जव निरार्तता नाही तव व्यापारू असे पाही. जोपर्यंत निरीच्छता प्राप्त झाली नाही तोपर्यंत कर्म करावे लागेल. जेव्हा मनुष्य आत्मतृप्त होईल त्यावेळीच त्याचे कर्म करण्याचे थांबेल. सहज विचार करून पाहिले तर लक्षात येईल की आपल्या किती सूक्ष्म इच्छा असतात ते. पूर्णतः निरीच्छा स्थिती प्राप्त होणे किती अवघड आहे. मनाच्या अथांग सागरात अनेक इच्छा तळाशी दडलेली असतात. संधी मिळताच डोके वर काढतात आणि अशी निरीच्छता प्राप्त होत नाही तोपर्यंत कर्मे करण्याचे थांबत नाही. या बाबतीत जडभरताचे कथानक प्रसिद्धच आहे. कर्मत्याग करून वनात जाऊन राहिला तर तेथे हरणाचं पिल्लू सापडलं. त्याला जगवण्याकरता गाय सांभाळण्यापासून जी कर्माला सुरुवात झाली ती देहांत होताना सुद्धा त्या हरणाचीच काळजी त्याला वाटू लागली. शेवटी पुन्हा त्याला हरणाचा जन्म प्राप्त झाला. मनुष्य कितीही जरी म्हणत असला की मला कशाचीही इच्छा नाही तरी सूक्ष्म इच्छा मनात दडलेल्या असतातच. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की जोपर्यंत निरीच्छता प्राप्त झाली नाही तोवर हातून कर्मे घडणारच. तेव्हा ज्यांना नैष्कर्म्य प्राप्त करायची इच्छा आहे त्यांनी कर्मत्याग करणे मुळीच योग्य नाही. असा कर्मत्याग का करता येणार नाही ते त्यांनी पुढे सांगितले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.